कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहरातील काजळपूर येथे एका व्यक्तीवरती जीवघेणा चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला महाड शहर पोलिसांनी काही तासांतच अटक केलेली आहे. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेने शहरभर खळबळ उडाली होती. काजळपूर येथील रहिवासी हितेश सावंत यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला होता, ज्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या हल्ल्याचा मुख्य आरोपी सुफियान हनीफ पोरे हा होता. सुफियान हा हल्ल्याची शिकार झालेल्या हितेश सावंत यांच्या मैत्रिणीचा रेश्मा माटणकर हिचा घटस्फोटित पती आहे. हल्ल्यानंतर सुफियान फरार झाला होता आणि पोलिसांना चकवा देण्यासाठी तो आपले लोकेशन सतत बदलत होता. पनवेल आणि माणगाव सारख्या ठिकाणी त्याचा शोध सुरू होता, पण प्रत्येक वेळी तो पोलिसांच्या हातून निसटत होता. अखेरीस महाड येथील साहिलनगर बायपास रोडच्या ब्रिजजवळ आरोपी उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने सापळा रचून दोन्ही बाजूंनी वेढा देत सुफियान पोरेला ताब्यात घेतले. त्याच्यावरती विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गर्जे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. या अटकेमुळे महाड पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक होत आहे.